नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Centerमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, जसं आपल्याला माहिती आहे, हिलिंगच्या खूप साऱ्या पद्धती आहेत, मेथड्स आहेत. त्यात नारण सर, नारण बालाकुमार हे खूप जगप्रसिद्ध नाव आहे. यांच्या काही हिलिंग टिप्स <clears throat> मी स्वतः नेहमी वापरत असतो आणि माझे जेवढे फॉलोअर्स आहे, आपल्या पेजचे जेवढे फॉलोअर्स आहे, आपण त्यांनाही शेअर करतो, त्यांनाही खूप चांगले अनुभव मिळतात. तर नारायण सरांच्याच हिलिंग टिप्समधला आजचा एक व्हिडिओ आहे. आपण त्यांना thank you म्हणूया सर्वप्रथम नारायण सरांना, कारण त्यांनी हिलिंगच्या बाबतीमध्ये खूप मोठं कार्य केलेलं आहे. आणि त्यांचे जे काही मास्टर्स आहेत नारायण सरांचे, जसं आयरिन डिसुजा आहे, क्रिस वीरभद्रन आहे आणि असे बरेच लोकं आहेत त्यांचे भारतभरामध्ये जे कार्य करतात, तर त्यांच्याद्वारे हे आपल्यापर्यंत पोचतात. तर नारायण सरांच्या आजच्या हिलिंग टिपमध्ये आजची जी हिलिंग टिप आहे त्याच्यामध्ये म्हटलं आहे की दिवसा झोप येऊ नये म्हणून काय करावं, असा त्यांना एक प्रश्न आला होता एका फॉलोअरकडनं. तर त्याच्यावर नारायण सरांनी जे सोल्युशन दिलं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करतो आहे. दिवसा झोप येऊ नये म्हणून करावयाचा उपाय. <clears throat> तर याच्यावर नारायण सरांनी सगळ्यात पहिले त्याला एक स्विचवर्ड दिलेला आहे. तो स्विचवर्ड असा आहे, I release my desire to sleep. हा स्विचवर्ड म्हणत म्हणत एक त्यांनी मुद्रा पण सांगितला आहे, जिला चिन मुद्रा म्हटलेला आहे. आणि ही चिन मुद्रा जी आहे ती अशा पद्धतीने करायची आहे, दोन्ही हातांनी करायची आहे. अशा पद्धतीने तुमचा हात करायचा आहे. हे बोटाचे जे टोकं आहेत, जी पहिली पेरं आहेत, ती एकमेकांना पूर्ण टच झाली पाहिजे आणि आपल्याला जाणवलं पाहिजे. जे आपली जी हे आहे रक्तवाहिनी जी आहे, तर ती जेव्हा वाहते तेव्हा त्याच्यामध्ये एक स्पंदनं जाणवतात, ती स्पंदनं जाणवली पाहिजे. अशा पद्धतीने तिथे ध्यान लावायचं आहे. तर ही अशी मुद्रा केल्यानंतर अशी मुद्रा करून ठेवायची. आणि हा जो स्विचवर्ड इथे दिलेला आहे, I release my desire to sleep, I release my desire to sleep, I release my desire to sleep, हा स्विचवर्ड म्हणत म्हणत ही मुद्रा, चिन मुद्रा जी आहे ती करून ठेवायची आहे. तर असं केल्याने होतं आहे काय माऊली हो, ही चिन मुद्रा जी आहे तर ती आपल्याला जेव्हाही असं दिवसा म्हणजे 7-8 तासांची झोप घेतल्यानंतर सुद्धा दिवसा असं गळून गेल्यासारखं वाटतं, खूप झोप आली आहे असं वाटतं, तेव्हा ही मुद्रा करावी. हा जो नारायण सरांनी स्विचवर्ड दिलेला आहे तो सुद्धा म्हणावा. तर हे जेव्हाही आपण करतो त्यावेळेस आपल्यामध्ये एक अद्भुत शक्तीचा संचार होतो आणि आपण ती जी मरगळ आहे ती झटकून देऊन आपण पुन्हा नवीन जोशाने कामाला लागतो, पुन्हा नव्याने आपण ते काम करतो. आणि ही जी चिन्मुद्रा आहे ही आपली एनर्जी वाढवण्यामध्ये खूप मदत करते. आपल्या मनावरचा जो काही ताण असेल, मरगळ असेल, जी आपल्याला झोपेची जी इच्छा होते ती घालून आपल्याला पुढे आपल्याला जागं राहायला प्रवृत्त करते. आपण जागे राहतो, कुठलंही आपल्यावर दडपण राहत नाही, मरगळ राहत नाही आणि ती झोप आपल्याला आलेली झोप जी आहे ती कुठल्या कुठे उडून जाते, तर तो कुठलाही विषय राहत नाही, आपण जागे राहतो. तर हा उपाय करून बघा माऊली हो, नक्कीच फायदा होईल. नारायण सरांच्या ज्या टिप्स आहेत ह्या वर्ल्ड ओव्हर फॉलो केल्या जातात, हे सुद्धा तुम्ही करून बघू शकता. भेटूया नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.